सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, जून महिना संपून आजपासून जुलै महिन्याची सुरुवात झालेली आहे. आज आहे एक जुलै दोन हजार पंचवीस मंगळवार. आजच्या दरम्यान राज्यातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. एक, दोन आणि तीन जुलै दरम्यान महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार आहे. जाणून घेऊयात आज येत्या काही तासांमध्ये म्हणजेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत राज्यातील नेमक्या कोणत्या भागात पावसाला सुरुवात होणार आहे असा इशारा हवामान खात्याने दिलेला जाणून घेऊयात. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज येत्या काही तासात आपल्याला मराठवाड्यात मोठ्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठा मुसळधार पाऊस रात्रीपर्यंत बहुतांश भागात झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच आज होणाऱ्या पावसात आपल्याला वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त पाहायला मिळेल. तसेच विदर्भात देखील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात आज सायंकाळी आणि रात्री मोठा वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रातील काही भागात आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह झालेला आज बघायला मिळेल, तर काही जिल्ह्यात मात्र मोठा मुसळधार पाऊस होणार आहे. यामध्ये अहिल्यानगरच्या बहुतांश भागांमध्ये आपल्याला रात्रीपर्यंत ढगाळ वातावरणासह हलक्या सरी भाग बदलत झालेल्या बघायला मिळतील. मात्र सोलापूर, सातारा आणि पुण्याचा काही भाग तसेच सांगली, कोल्हापूरच्या भागात आज रात्रीपर्यंत मोठा विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. कोकणात मात्र सर्वत्र ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार, मुंबई, ठाणे, पालघर एकंदरीत सर्वच कोकणात आज, उद्या, परवा तीन दिवस मोठा पाऊस होणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड एकंदरीत सर्वच खानदेशच्या परिसरामध्ये आपल्याला आज दुपारनंतर आणि रात्री मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच दोन आणि तीन जुलै रोजी देखील राज्यातील बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस होणार आहे. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर या जुलै महिन्यात राज्यात मोठा पाऊस होणार आहे.
सरासरीपेक्षा यंदा जुलै महिन्यात जास्त पाऊस राहील. त्यामुळे एक ते दहा जुलै दरम्यान राज्यातील बहुतांश भागांमध्ये हा सर्वत्र पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळेल. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. तसेच ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.